बघा, एका कुटुंबात पाच माणसे, चार स्त्रिया आणि काही मुले आहेत. प्रत्येक व्यक्तीचा सरासरी साखरेचा वापर दीड किलो आहे. जर माणसं, स्त्रिया आणि मुलं यांचा साखरेचा सरासरी वापर हा जर अनुक्रमे एक किलो, एक पॉईंट पंचवीस किलो म्हणजे सव्वा किलो व दोन किलो असेल तर त्या कुटुंबातील मुलं किती सर? असा भल्ला लंबी लचक संदिग्ध असलेला किंवा संदिग्ध वाटणारा मात्र अगदी सोपा असलेला प्रश्न सोडवण्यासाठीच नेहमीच सूत्र असं लेकरांनो की आपण सूत्र वापरतो सरासरीसाठी. सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या हे सूत्र आहे. इथं हे सूत्र वापरायचं, मात्र सूत्रामध्ये होणारा थोडासा बदल असा की सरासरी बराबर कुटुंबातील व्यक्तींनी वापरलेली एकूण काय तर साखर भागीला कुटुंबातील व्यक्ती. हा सूत्रामध्ये थोडासा होणारा बदल लक्ष द्या. कुटुंबामध्ये व्यक्ती किती आहेत या संबंधीचं वर्णन आलं. कुटुंबातील व्यक्ती, कुटुंबामध्ये लेकरांनो पुरुष पाच आहेत. लक्ष द्या, पुरुष म्हणजेच माणसं पाच आहेत. आणि इथं ही जी ओळ आहे लक्ष द्या, जर माणसं, स्त्रिया आणि मुलं यांचा साखरेचा सरासरी वापर हा जर अनुक्रमे एक किलो, सव्वा किलो, दोन किलो असेल, हे वाक्य आम्हाला उत्तरापर्यंत घेऊन जाणार आहे. कुटुंबातील माणसं पाच आहेत, कुटुंबातील स्त्रिया चार आहेत. सूत्रामध्ये केलेला बदल, कुटुंबातील व्यक्तींनी वापरलेली एकूण साखर. आता इथं कुटुंबामध्ये माणसं पाच, पाच माणसानं वापरलेली साखर किती सर? काढण्यासाठीचं मार्गदर्शन या वाक्यानं केलं. कुटुंबातील माणसं, स्त्रिया आणि मुलं यांचा साखरेचा सरासरी वापर हा जर अनुक्रमे म्हणजे क्रमशः माणसं सरासरी एक किलो याप्रमाणे साखर वापरतात, स्त्रिया क्रमशः सरासरी सव्वा किलो याप्रमाणे साखर वापरतात, तर मुलं क्रमशः दोन किलो, सरासरी दोन किलो याप्रमाणे साखर वापरतात. या दर्शवलेल्या विधानावरून आपण कुटुंबातील व्यक्ती साखर वापरतात किती प्रतिदिन बरं का, याचा आढावा घेऊ शकतो. कुटुंबातील माणसं पाच माणसं प्रतिदिन एक किलो साखर वापरतात. गुणीला एक करा, गुणाकार पाच एक पाच किलो माणसानं वापरलेली साखर. आता कुटुंबामध्ये स्त्रिया किती? कुटुंबामधील स्त्रिया चार. आता स्त्रिया सव्वा किलो एवढी साखर वापरतात, म्हणून गुणीला एक पॉईंट पंचवीस करा, हा सुद्धा गुणाकार पाच किलो एवढा येतो. दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करा, उत्तर पाच किलो सापडेल. सव्वाशे गुणीला चार म्हणजे पाचशे होतात. दोन घर सोडून दशांश चिन्ह, दोन शून्य सोडून दशांश चिन्ह, दशांश चिन्हाच्या नंतरच्या शून्याला काही महत्व नसते, म्हणजे पाच किलो हे उत्तर येते. स्त्रिया चार असलेल्या कुटुंबातील स्त्रिया दररोज पाच किलो एवढी साखर वापरतात. आता मुख्य प्रश्न, ज्यामुळं हा प्रश्न तुम्ही माझ्याकडे पाठवला, कुटुंबातील मुलं किती आणि ते मुलं प्रतिदिन साखर वापरतात किती, त्या संबंधीचं इथं इथं स्लोगन दिलं, दोन किलो वापरतात. मात्र मुलं किती? कुटुंबातील मुलं उदाहरणार्थ यक्स आणि ते वापरत असलेली सरासरी साखर इथं दर्शवली दोन किलो. गुणीला दोन करा, गुणाकार दोन यक्स, ही वापरलेली साखर बरं का, ही वापरलेली साखर.
ही वापरलेली साखर, ही वापरलेली साखर कोण कोण माणसांनी वापरलेली साखर पाच किलो, स्त्रियांनी वापरलेली साखर पाच किलो, काही असलेले मुलं त्यांनी वापरलेली साखर. समीकरण स्वरूप दोन एक्स. आता ह्या किमती सूत्रामध्ये तुम्ही बदल केलेल्या सूत्रामध्ये टाकून सहज उत्तरापर्यंत जाऊ शकता. बघा, इथं सरासरी सुद्धा आम्हाला वाटलं सूत्र पुन्हा एकदा मांडू. सरासरी इथं एकच शब्द मांडतो, समूह सूचक साखरेचा वापर आणि भागीला करणाऱ्या व्यक्ती. सरासरी दर्शवली पहिल्या वाक्यामध्ये. प्रत्येक व्यक्तीचा सरासरी साखरेचा वापर दीड किलो आहे, म्हणजे एक पॉईंट पाच बराबर. साखरेचा वापर म्हणजे कसा कसा केला, इथं पाच किलो माणसांनी, इथं पाच किलो स्त्रियांनी, लक्ष द्या, आणि इथं दोन एक्स मुलांनी, म्हणजे पाच अधिक पाच अधिक दोन एक्स भागीला पाच पुरुष आहेत, चार स्त्रिया आहेत, अधिक मुलं किती आहेत हो, मुलं एक्स आहेत सर. लक्ष द्या, इथं एक पॉईंट पाच बराबर ही बेरीज करा, पाच आणि पाच दहा अधिक दोन एक्स, ही बेरीज करा, पाच आणि चार नऊ अधिक एक्स. हे तुम्हाला माहित आहे की संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत छेदस्थानी असेल किंवा भागीला असेल तर परस्पर विरुद्ध बाजूने जाताना ती गुणीला स्वरूपात मांडावी. ह्या काही बारीक सारीक गोष्टी पाठ करा. हे नऊ एक्स इकडे गेले सर गुणीला, कोणाला गेले, या नऊ अधिक एक्स गुणीला पाठवा या एक पॉईंट पाच सोबत, समोर दहा अधिक दोन एक्स. आता हा गुणाकार पंधरा नम पस्तीस ऐंशी, दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करायचा. पंधरा नम पस्तीस ऐंशी, एक घर सोडून दशांश चिन्ह, एक घर सोडून दशांश चिन्ह द्यायचं. या गणिताच्या काही चालीरीती. आता अधिक चिन्ह एक पॉईंट पाच गुणिला एक्स म्हणजे एक पॉईंट पाच एक्स, समोर दहा अधिक दोन एक्स. तर हे दहा इकडे येताना वजा स्वरूपात, एक पॉईंट पाच तिकडे जाताना वजा स्वरूपात, तेरा पॉईंट पाच कडे येताना दहा वजा स्वरूपात, दोन एक्स कडे जाताना एक पॉईंट पाच लेकरांनो वजा स्वरूपात. हे एक्स आहेत. ओके, आता ही वजाबाकी काय हो, तीन पॉईंट पाच, ही वजाबाकी शून्य पॉईंट पाच एक्स. गणिताला इकडं वळत करा, तीन पॉईंट पाच बराबर शून्य पॉईंट पाच एक्स. आता तीन पॉईंट पाच कडे जाताना शून्य पॉईंट पाच भागीला स्वरूपात संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावीच लागते. हे गणितीय काही प्रघात पक्के लक्षात ठेवा. आता हा भाग द्यायचा म्हणजे दशांश चिन्ह घालवायचं सर, लक्ष द्या. करा काय, इथं अंशस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं, छेदस्थानी शून्य घ्या. छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं, अंशस्थानी शून्य घ्या. मात्र शून्य किती घ्या, तर दशांश चिन्हानंतर जेवढी स्थळं आहेत तेवढी शून्य एकावर असलेली संख्या गुणीला स्वरूपात घ्या. किंबहुना इथं आम्ही सुद्धा त्याप्रमाणे केलं. पस्तीस भागीला पाच करून टाका. इथं गुणीला दहा घ्या, इथं गुणीला दहा घ्या. दशांश चिन्हानंतर एक स्थळ एक शून्य असलेली, एकावर एक शून्य असलेली संख्या. इथं दशांश चिन्हानंतर एक स्थळ आहे, एकावर एक शून्य असलेली संख्या गुणीला घ्या. लक्षात आलं ना तुमच्या? अंशस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं, छेदस्थानी शून्य घ्या. मात्र शून्य किती घ्या, तर दशांश चिन्हानंतर एक स्थळ आहे म्हणून एकावर एक शून्य असलेली संख्या. इथं छेदस्थानी दश असलेलं दशांश चिन्ह घालवायचं, अंशस्थानी शून्य घ्या. मात्र शून्य किती घ्या, तर छेदस्थानी दशांश चिन्हानंतर एक संख्या म्हणून एकावर एक शून्य असलेली संख्या, अर्थात दहा गुणीला. तुमच्या लक्षात आला असेल. पुढं पावलं टाका, दहाला दहा कटले आणि हा भाग सात न जातो लेकरांनो, म्हणजे सात मुले. लक्ष द्या, काय ही मिळालेली सात मुळे कशाची किंमत आहे, एक्सची किंमत आहे. हे एक्स म्हणजे काय हो सर, तर मुलं किती यासाठी वापरलेलं चलपद. एखाद्या वेळेस प्रश्नामध्ये तुम्हाला नागमोडी वळणानं प्रश्न विचारला असता की मुलांनी वापरलेली साखर किती, दोन एक्स, सात दोन्ही चौदा किलो हे त्याचं उत्तर आलं असतं. प्रश्न कुटुंबातील मुले किती, कुटुंबातील मुले एक्स, एक्सची किंमत सात, कुटुंबातील मुले सात हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.